नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जागतिक एड्स दिनानिमित्त इस्लामपूर येथे जनजागृती रॅली. जागतिक एड्स दिनानिमित्त इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात ITCT ART centre Sangli, mission society, Vihaan project, आपली माणसे फाउंडेशन यांच्या वतीनं रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. रॅलीमध्ये KBP YC college, nursing कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी यामध्ये सहभाग घेतला होता. उपजिल्हा रुग्णालयापासून फेरीला सुरुवात झाली. यल्लमा चौक, तहसील कार्यालय या मार्गावरून फेरी नेण्यात आली. विद्यार्थी विद्यार्थिनींनी घोषणा दिल्या. पाहुणं जरा जपून, एड्स आलाय लपून. या फेरीमध्ये 70 ते 80 विद्यार्थ्यांचा सहभाग होता. यावेळी वैद्यकीय अधीक्षक doctor Sanjay Hardas, doctor Narsing Deshmukh, doctor Ramchandra Madane, doctor Ashok Shinde, doctor Ganesh Pawar, Manish Jadhav, Deepak Salunke, Vishwas Maghade, Ashok Shinde, Kiran Bhise, Shankar Jawale, Harish Ingawale, Abhijit Gurav, Prajakta Mule, Rahin Shikalgar, Harshal, Manisha Patil, Sunita More, Kranti Patil, Bajrang Mali उपस्थित होते.
रुग्ण आढळायला लागले, ते कोट्याने आढळायला लागले, कोट्यावधी. आणि त्याच्याविषयी इतका भ्रम निर्माण होता समाजात की एड्स म्हणजे तो माणूस मरणार, अशी त्यावेळेला परिस्थिती. म्हणून सर्व जागतिक संघटनेनं WHOनं असं ठरवलं की आपण इथं ह्या 1 डिसेंबर हा जागतिक एड्स दिन का साजरा करायचा, तर समाजात त्याच्याविषयी असणारी जी निराशा आहे, ज्या संशय आहेत ती दूर करावेत. त्या लोकांना HIV positive, जे HIV positive झालेले रुग्ण आहेत किंवा संशयित रुग्ण आहेत, अशा लोकांना समाजात त्यांना मान मिळवून देणं, म्हणून आपण जागतिक एड्स दिन साजरा करायचं ठरवलं. म्हणून आपण 1 डिसेंबर हा जागतिक एड्स दिन आपण साजरा करतो.